नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सैनिक टाकळी दरम्यान कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाचे काम प्रगतीपथावर. चिकोडी तालुक्यात चंदूरटेक व महाराष्ट्र राज्यातील शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी दरम्यान कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाचे काम प्रगतीपथावर असून सध्या हे काम गतीने चालू असून येत्या 15 दिवसात सदर पुलाचे काम पूर्ण होऊन सर्वसामान्य जनतेसाठी व वाहतुकीस खुला होणार असल्याची माहिती चिकोडी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष अनिल पाटील यांनी दिली. गेले 10 वर्षापासून चिकोडी तालुक्यातील चंदूरटेक व महाराष्ट्र राज्यातील शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी दरम्यान असलेल्या कृष्णा नदीवरील पूल निर्मितीसाठी विधान परिषद सदस्य व राज्य सरकारचे दिल्ली प्रतिनिधी प्रकाश हुकेरी यांनी सदर पुलाच्या निर्मितीसाठी 2005 साली राज्याचे मुख्यमंत्री धर्मसिंग यांच्याकडे यावेळी पाठपुरावा करून सदर पुलाच्या कामाला मंजुरी मिळवली. पण 2005 साली कृष्णा नदीला पूर आल्याने सदर पुलाची उंची व महापुराची पातळी पाहता पूल पाण्याखाली जाणार म्हणून पुलाची उंची वाढवावी यासाठी ते पुन्हा शासन दरबारी पाठपुरावा करून KRDCच्या अधिकाऱ्यांना बोलावून सदर पुलाचा पुन्हा सर्वे करून पुलाची उंची वाढवून घेऊन सदर पुलासाठी 28 कोटी रुपये अनुदान मंजूर करून घेतले. पण कृष्णा नदीला सातत्याने आलेल्या पुरामुळे पुलाच्या निर्मितीसाठी कामात अनेक अडचणी आल्या. कर्नाटक सीमेवर सदर पूल तयार झाल्यावर महाराष्ट्र सीमेवर रस्ता नसल्याने तेथील शेतकऱ्यांची 30 गुंठे जमीन रस्ता निर्माण करण्यासाठी गरज भासल्याने महाराष्ट्र सरकारकडे पाठपुरावा करून तेथील शेतकऱ्यांना प्रति गुंठे 1,14,000 रुपये प्रमाणे 44 लाख रुपये अनुदान कोल्हापूर जिल्हा अधिकारी यांच्या खात्यावर सदर रक्कम वर्गीकरण करून सदर जमीन महाराष्ट्र सरकारच्या नावे करून कर्नाटक राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागास रस्ता निर्माण करण्यासाठी हस्तांतरित करण्यात आले आहे. तसेच पुलाच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात बॉक्स कल्वर्ट घालून सिमेंट पाईप घालून अप्रोच रस्ता निर्माण करून पुराचा धोका कमी करण्याचे काम केले आहे. सध्या पुलाचे काम पूर्णत्वास आले असून येत्या 15 दिवसात सदर पूल सर्वसामान्य जनतेला वाहतुकीसाठी खुला होणार असल्याचे सांगितले. चिकोडी सदलगा मतदारसंघाचे भाग्यविधाते विधान परिषद सदस्य राज्य सरकारचे दिल्ली विशेष प्रतिनिधी प्रकाश हुकेरी व आमदार गणेश हुकेरी यांच्या विशेष प्रयत्नाने कर्नाटक महाराष्ट्र राज्याला जोडला जाणारा चंदूर सैनिक टाकळी पूल दोन्ही राज्यातील जनतेच्या आर्थिक जडणघडणीसाठी एक दुवा ठरणार आहे, असे अनिल चिकोडी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष यांनी सांगितले. चिकोडी तालुक्यातील चंदूरटेक व महाराष्ट्र राज्यातील शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी दरम्यान असलेल्या कृष्णा नदीवरील पुलाचे काम अत्यंत अंतिम टप्प्यात आले असून येत्या 15 दिवसात वाहतुकीसाठी खुला होणार आहे. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
आजच्या विजयवाणी पत्रिकेमध्ये चंदूरटेक सैनिक टाकळी ब्रिजच्या बाबतीत बातमी आली आहे. ती बातमी ब्रिजचं काम दिरंगाईनं म्हणून चालू आहे असं ती बातमी छापली आहे, पण ती बातमी साफ खोटी आहे. त्या ब्रिजच्या बांधकामाचं आता प्रत्यक्ष तुम्ही काम बघायला आला इथं आणि हे काम आता सध्या जवळजवळ 90% हे काम आता ब्रिजचं पूर्ण झालं आहे. अजून एक 8 ते 10 दिवसामध्ये हा ब्रिज लोकांच्यासाठी म्हणजे जायला दळणवळण वाहतुकीला यावरून सुरुवात होणार आहे. आणि आज जी बातमी आली आहे ती खोटी आहे. आणि हे ब्रिज गेला इथे, हे ब्रिज तयार होत असताना याची पार्श्वभूमी मला वाटतंय बातमी ज्यांनी दिल्यात त्यांना माहीत नसलेलं असं दिसतंय. कारण ज्यावेळी 2005 साली पहिल्यांदा आमचे कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री धरमसिंग साहेब आणि आमच्या बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री व त्यावेळचे पणन मंत्री श्री प्रकाश बाबांना हुक्केरी यांनी पहिल्यांदा इथं येऊन चंदूरटेक सैनिक टाकळी एक ब्रिज करायची त्यांनी लोकांच्या इच्छेखातर त्यांच्या पुढं इच्छा व्यक्त झाल्यानंतर त्यांनी येऊन पाहणी केल्यानंतर इथे एक आपण आंतरराज्य रस्ता जोडण्यासाठी ब्रिज करूया म्हणून त्यांनी सुरुवात केल्यानंतर पहिली 10 वर्षे त्याचा नुसता सर्वे झाला. आणि ज्यावेळी 2013 साली आपल्या सिद्धरामय्या साहेबांचं सरकार आलं आणि त्या सरकारमध्ये सुद्धा आमच्या कर्नाटक राज्याचे साखर मंत्री व हावेरी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रकाश बाबांना हुक्केरी यांनी इथं स्वतः येऊन KRDCLच्या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन इथं बसून त्यांनी या ब्रिजचा सर्वे करून सर्वे झाल्यानंतर हे काम त्यांनी प्रत्यक्षात सुरुवात म्हणजे 2015 साली केली. आणि 2015 साली ही सुरुवात करत असताना कामाचे म्हणजे नुकतीच सुरुवात झाली आणि काम चालू होत असताना 2019 साली इथं ह्या कृष्णेला महापूर आला आणि महापूर आल्यानंतर जे आमच्या KRDCLच्या अधिकाऱ्यांनी हे ब्रिज एस्टिमेट केलं होतं ते एस्टिमेट केलेलं ब्रिज पाण्याखाली जात आहे असं त्यावेळेला वाटल्यानंतर परत त्याचा एकदा रिएस्टिमेट झालं आणि रिएस्टिमेट होऊन याची कॉस्ट वाढली आणि वाढल्यानंतर परत हे काम आणि चालू झालं. त्याच्यासाठी थोडे दिरंगाई झाले, पण तिथून काम हे सातत्यानं या ब्रिजचं काम चालू आहे. ह्या ब्रिजचा आता सध्याचं जर खर्चाचा विचार करणार राज्य सरकारचा विचार करायला गेला तर 28 कोटी आता याचं बजेट आहे आणि त्याच्यापैकी जवळजवळ 21 ते 22 कोटी आज या आमच्या कॉन्ट्रॅक्टरना त्याचं बिल अदा झालेलं आहे आणि त्याच्यापैकी जवळजवळ 90% काम हे ब्रिज आता पूर्ण झालेलं आहे. आणि दरम्यानच्या पिरियडमध्ये की महाराष्ट्र सरकारची जी बाजू होती त्या बाजूला आम्हाला अप्रोच रस्ता नव्हता आणि ते करत असताना आम्ही त्या पहिल्यांदा खासदार राजू शेट्टी होते त्यांना जाऊन भेटलो, त्यानंतर शिरोळ तालुक्याचे आमदार उल्हासदादा पाटील होते त्यांना जाऊन भेटलो, त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री त्यावेळचे चंद्रकांत दादा पाटील होते त्याच्यानंतर आताचे आमदार व त्यावेळेचे मंत्री राजू यड्रावकर साहेब होते, त्यांना सुद्धा आम्ही जाऊन भेटलो की आम्हाला महाराष्ट्राच्या बाजूला ह्या ब्रिजसाठी अप्रोच रोड करायसाठी जागा पाहिजे आहे, ती रस्ता तुम्ही तेवढं मंजूर करून द्यावं. म्हणल्यानंतर आमच्या कर्नाटक राज्याच्या KRDCL मार्फत गुंठ्याला 1,14,000 प्रमाणात त्यांना 30 गुंठ्याच्या जमिनीचं 44 लाख रुपये कोल्हापूर जिल्ह्याचे DC त्यांच्या खात्यावर जमा करून त्यांच्या या आमच्या टाकळीच्या 10 लोकांची जमीन जी या ह्याच्यामध्ये अक्वायर झाली होती ती जमीन महाराष्ट्र सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभाग खरेदी करून त्यांनी आज आम्हाला हे ब्रिज बांधायला हस्तांतर केलं आहे. ते हस्तांतर केल्यानंतर महाराष्ट्राचा अप्रोच रस्ता चालू झाला आहे. आणि हे सगळं करत असताना बऱ्याच इथं अडचणी येत गेल्या, पण त्या अडचणीवर आम्ही आमचे नेते माननीय आमदार गणेश अण्णा हुक्केरी, आमचे नेते माननीय आमदार प्रकाश अण्णा हुक्केरी यांच्या मार्फत सतत ह्याचा कर्नाटक सरकारकडे पाठपुरावा करून, महाराष्ट्र सरकारकडे पाठपुरावा करून ह्या ब्रिजचं किती अडचणी येतील तेवढ्या अडचणीवर तोडगा काढून आम्ही ह्या ब्रिज आज नावारूपाला येत आहे. आणि याचं सगळं श्रेय आमचे नेते माननीय प्रकाश अण्णा हुक्केरी व गणेश अण्णा हुक्केरी यांना जात आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या कर्नाटक राज्याचे आता PW minister व बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी व आमच्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेब व उपमुख्यमंत्री DK Shivakumar साहेब यांना जात आहे. बाकीचे आता जे काय आता जे ज्यांनी पेपरला फोटो दाखवून जे काय आता हे ब्रिज दिरंगाई होत आहे त्यांच्यामार्फत त्यांनी ह्याच्यासाठी त्यांचं नया पैशाचं या गावामध्ये या ब्रिजसाठी त्यांचं योगदान आहे आणि त्यांनी दिलेली बातमी ही खोटी आहे आणि ती धादांत खोटी आहे असं मी त्यांचा निषेध करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.